नमस्कार मित्रांनो, आपण आज व्हिडिओ बनवतोय सप्त हिंद केसरी, ज्याच्या नावावरती किताब आहे तो मांगडे तात्या यांचा सुंदर आणि आपल्या वडकीमध्ये झालेल्या महान भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी, बॉस असं म्हणतात त्याला, सुंदर. कधी येतोय सुंदर? सुंदर आता येतोय, एक पुढच्या महिन्यामध्ये कमबॅक करतोयच तो, कारण तात्यांनी सांगितलेलं तर 1-2 महिने तो पळणार नाही, कारण त्याला आराम देतोय. पाऊस ते पळवत नाही तात्या, त्यांचा इतका जीव आहे ना सुंदरवरती, एवढा जीव ओवाळून टाकतात ना की बस. कारण तात्या एवढे प्रेम करतात ना त्या सुंदरवरती आणि त्यांचे फॅन फॉलोइंग तर एवढे आहेत ना, काय बोलायला नको. सप्त हिंद केसरी सुंदर आता मैदानात कधी येतोय? येतोय पुढच्या मैदानात, कमबॅक करतोय. आता मोठं मैदान होते, कारण त्यांनी सांगितलेलं पावसात मी पळवणार नाही, कारण पावसामध्ये त्याचं त्यांना बैल पाहिजे, पैसा नाही पाहिजे त्यांना. त्यांनी भरपूर कमवले ह्या बैलगाडा क्षेत्रात, त्यांचं नाव तर कमवले त्या सुंदरमुळेच. आता जे मागले तर जे आहेत ते सुंदरमुळेच आहेत, कारण त्यांना एवढं म्हणजे आपल्याला तर काय कोण माहीतच नव्हतं ते तात्या कोण आहेत, पण ते सुंदर बैलाचे मालक आहेत. असो, येतोय सुंदर, सगळ्यांचा लाडका बॉस, दोन्ही खांदी पळणारा पांढरा शुभ्र आणि देखणा बैल मांगडे तात्यांचा सुंदर. ते एक मुलाखत होती त्यांची घेतलेली, अक्षरशः त्यांच्या डोळ्यात एकदा पाणी आलेलं आहे. म्हणजे एक लहान मुलगा होता आणि त्याच्या तोंडात नाव आलेलं असं की सुंदर सुंदर, त्यावेळेस डोळ्यातून पाणी आलेलं आपल्या तात्यांच्या. एवढं प्रेम त्या सुंदरबद्दल. सगळ्यांचा आवडता बैल आहे तो, कारण तो मैदानात ज्या ज्या मैदानात जातो ना 100% नाराज करत नाही तो मालकांना आणि पब्लिकला, कधीच नाराज करत नाही तो बैल. असा हा मांगडे तात्यांचा भारत केसरी, महान भारत केसरी आणि सप्त हिंद केसरी सुंदर येतोय पुढच्या मैदानामध्ये, पुढच्या महिन्यात लवकरच येतोय. आपला जर ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.